तुम्ही पाकिटमारासारखं घड्याळ चोरलंय, पण मनगट तोडायचं विसरलेलं आहात. ते मनगट शरद पवारांचं आहे. ते 40ीत ते होतं तसंच आज आहे, ते 60ीत तसं जसं होतं तसंच आज आहे, 84 या वर्षीही तसंच आहे. किंबहुना आता जास्ती मजबूतीने उभा राहील तो माणूस. तो जेव्हा जेव्हा संघर्षाला उभारला तेव्हा तेव्हा ते जास्त ताकदीने उभे राहिले. आणि एक कोणतरी शहाणा बोलला आत्ता का काल का काहीतरी की जितेंद्र आव्हाड त्यांच्या घरात आग लावतोय. या आग लावण्याचे धंदे मी नाही केलेत कधी आयुष्यात. मी जर काही चुकलो असतो तर शरद पवारांनी माझा कान पकडला असता, कान. तुमच्या नादाला लागून पुतण्या, तुमच्या जे बोलले आहेत त्यांना सांगतो, तुमच्या नादाला लागून तो पुतण्या खराब झाला, कारण तुमच्या रक्तात ते होतं. जे माझ्या विरोधात बोलले त्यांचं नावही घेत नाही मी. तुमच्या रक्तात ते होतं, रक्तात. तुम्ही तुमच्या बहिणीला किती त्रास दिला, तुम्ही तुमच्या काकाला किती त्रास दिला, हा इतिहास माहिती आहे ना तुम्हाला. महाराष्ट्राला माहीत नसेल पण परळीतल्या अख्ख्या गावागावात त्याची चर्चा आहे. तेव्हा मला नाही बोलायचं आणि तुमच्यासारख्याने तो बोलायचंच नाही. तो बोलण्याचा अधिकार फक्त एकाला आहे, शरदचंद्र गोविंदराव पवारांना. मी जे बोललोय तो उघडपणाने बोललोय, मागे नाही वळून बोललो की तुमच्या भाषणातनं हे सिद्ध होतो की तुम्हाला प्रतिभा काकींचं कुंकूच पुसायचं आहे. आणि काल राजकीय हत्या केलीत तुम्ही. आम्ही चुकीचं काय बोलतोय? आम्ही चुकीचं अजिबात बोलत नाही आहे. ज्या पक्षाची स्थापनाच शरद पवारांनी केली होती, ज्या पक्षाची निर्मितीच शरद पवारांनी केली, ज्या पक्षाचे संगोपन शरद पवारांनी केलं, ते वाढवलं शरद पवारांनी, ते मोठं केलं शरद पवारांनी, वृक्षा एवढं मोठं करून तुम्हाला सावली दिली शरद पवारांनी, त्या वृक्षाच्या मुळाशीच घाव घातलात ना राजा तुम्ही. आणि वरती तोंड करून बोलताय. ते आत्ता प्रफुल्ल पटेल बोलले स्पीकिंग ऑर्डर आहे. अहो आम्ही वाटली ना स्पीकिंग, आम्हाला पण इंग्लिश येतं, आम्हालाही कळतं, पण प्रफुल्ल पटेलची निर्मिती कोणी केली? 91 साली लोकसभेचं पहिलं तिकीट कोणी दिलं? दिल्लीमध्ये तुमच्या अस्तित्वाची ओळख कोणी करून दिली? हाताला धरून दिल्लीमध्ये कोणी फिरवलं? या सगळ्याचा मी व्यक्तिगत साक्षीदार आहे. भले बाकीच्या पक्षातल्या लोकांना माहीत नसेल सगळं. तुम्ही लोकसभेत पडलात, त्याच्यानंतरही तुम्हाला विमानोड्डयन मंत्री केलं साहेबांनी, आणि ते पण इंडिपेंडंट चार्ज, म्हणजे कॅबिनेट मंत्र्यासारखे सगळे अधिकार दिले तुम्हाला. आमच्याच घरातनं त्यांना ताकद मिळाली, कारण का शरद पवारांनी पक्षा कधी पक्ष ठेवलाच नव्हता, ते घर समजायचे. कुठलाही निर्णय घेताना त्यांनी कधीच एकट्याने घेतला नाही. हे 10 जण जे आत्ता बडबडतायत ना, तेच 10 जण प्रमुख जाऊन बसायचे आणि पक्षाचे निर्णय व्हायचे.
म्हणजे 99 सालापासून झालेला एकही निर्णय हा प्रफुल्ल पटेलांना विचारल्याशिवाय झालाय का? प्रफुल्ल पटेलांनी उत्तर द्यावं. हा अजित पवारांना विचारल्याशिवाय झालाय का? अजित पवारांनी उत्तर द्यावं. हा छगन भुजबळांना विचारल्याशिवाय झालाय का? छगन भुजबळांनी उत्तर द्यावं. हा सुनील तटकरेंना विचारल्याशिवाय झालाय का? सुनील तटकरेंनी उत्तर द्यावं. अहो, तुम्ही प्रत्येक बैठकीत असायचं ना शरद पवारांबरोबर. या पक्षाचं बरं वाईट जे काय झालं तुम्ही साक्षीदार होते, तुम्ही शरद पवारांबरोबर होते. शरद पवार तुमचंच ऐकायचे, दुसरं कोणाचं ऐकायचंच नाही. महाराष्ट्राच्या मनात काय राग आहे ना की वयाच्या 84 वर्षाच्या शरद पवारांना हे जे छळतायत छळतायत त्याचं उत्तर महाराष्ट्रातला तरुण तरुणी, म्हातारा म्हातारी सगळे देतील, सगळे. कारण का हा मराठी माणसाला छळलंय त्यांनी. तुम्ही फक्त सुप्रमा केलं, तटकरे काय आणि अजित पवार काय, आणि म्हणून एवढे आरोप झाले. शरद पवारांवर का नाही कधी आरोप झाले आणि सिद्ध झाले? एकीकडे ठाकरेंचं घर उद्ध्वस्त करायचं आणि दुसरीकडे पवारांना उद्ध्वस्त करायचं, पवारांना वाकवायचं, शरण येतील का हे बघायचं. अरे ते महाराष्ट्राचं रक्त आहे, महाराष्ट्राचं. आमचा पक्ष शरद पवार, आमचा प्राण शरद पवार, आमची निशाणी शरद पवार. आज निवडणूक आयोगानेच ती देऊन टाकली आमच्या हातात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार. अजून काय पाहिजे? हे काय आमचं झालं, हे बॅनर पण झालं आमचं तयार. शरद पवारांशिवाय या पक्षात काहीच नव्हतं. शरद पवारांनी हा पक्ष जन्माला घातला, हे नियतीने दाखवून दिलं. आता नियतीने नावच दिलं शरद पवार, कारण का त्यांनी घड्याळ मनगटावरनं चोरलं पाकिटमारासारखं, पण मनगट आमच्याकडेच आहे ना. आणि लढाई, इतिहास काय सांगतो? इतिहास हे सांगतो की मनगटाच्या जोरावरती लढाई लढली जाते. हे चोरांनी लक्षात ठेवावं होतं, पाकिटमारांनी. सैन्य किती मोठं आहे याच्याकडे कधीच जगाने बघितलं नाही. मनगटात जोर कोणाच्या हे बघितलं. मनगट आमच्याकडेच राहिलं, चोरांनी घड्याळ नेलं, अलिबाबा 40 चोरांनी. त्यामुळे आम्हाला उलटा आनंद झाला. काल मी जे बोललं ते सत्यात उतरलं की आमचा पक्षच शरद पवार आहे. आणि महाराष्ट्राला पण कळलं आता की शरद पवारांनीच जन्म दिलेला पक्ष परत त्यांच्याकडे झाला. आता ह्यांच्यात हिंमत असाल तर लावावं ना नाव, NCP Rashtrawadi Congress Pawar Ajit Pawar, NCP Rashtrawadi Congress Sunil Tatkare, NCP Rashtrawadi Congress Praful Patel, लावा नाव. तसंही नाव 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 तुमचं नावच कुठे नाही आहे. शरद पवार हे जन्मदाते आहेत हे नियतीने सिद्ध केलं.
आणि ह्याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे, कारण का निवडणूक आयोगाचा निकाल हा इतका दुटप्पी, इतका संभ्रमित करणारा आहे. त्याच्या प्रत्येक पानामध्ये विरोधाभास आहे, प्रत्येक पानामध्ये. तर त्यांनी पेपरमध्ये असं टाईप केलं की आम्ही ह्यांना पर्याय द्या म्हणून सांगितलं तरी ह्यांनी कुठलाही पर्याय दिला नाही. इतकं खोटं, धादांत खोटं इलेक्शन कमिशन कसं बोलू शकतं? आणि सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या ह्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन फक्त एकतर वाद म्हणजे विरोधाभासाची निवेदनं करतायत किंवा खोटं बोलतायत. आणि माझं स्पष्ट मत आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नाहीच, कठपुतली आहे ती, कठपुतली, कठपुतली इन्स्टिट्यूशन. 2019पासनं ह्या पक्षामध्ये फूट पडली होती किंवा विरोध सुरू झाला होता, रिवोल्ट सुरू झाला होता. मग 2019ला अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची म्हणजेच ते काय ते फायनान्स मिनिस्टरची शपथ कशाला घेतली? शेवटी काकांच्या पायावर गेल्यानंतर काकांनी माफ केला म्हणून ते मिळालं ना. हे इलेक्शन कमिशनला कुठल्या शक्तीने येऊन सांगितलं की बंड सुरू झालं होतं? जेव्हा शरद पवारांची निवड झाली आणि त्याच्यानंतर जे राष्ट्रीय संमेलन झालं 10/9ला आणि जे 10 आणि 11ला, त्याच्यामध्ये अजित पवार जे बोलले त्याच्यानंतर पत्रकारांशी त्यांनी सांगितलं शरद पवारांची निवड योग्य आहे, शरद पवार हेच आमचे नेते आहेत. हे तर त्यांनी 3 जुलैला पण सांगितलं, 3 जूनला पण सांगितलं की शरद पवार हेच आमचे नेते आहेत. मग कुठे विरोध सुरू झाला? निवडणूक आयोगाला 30 तारखेला जे घडलं ते टाळायचं होतं, कारण का 30 तारीख जर दाखवली असती तर ती संपूर्णतया जे हे झालेलं आहे ते अनधिकृत आहे हे सिद्ध झालं असतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.